मैत्रिणींनो नमस्कार. आजच्या व्हिडिओत मी Vinaya Kulkarni आपलं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, आपण रोजच्या जेवणात आपल्या कुटुंबाची काळजी घेताना त्यांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी रोज वेगवेगळ्या हेल्दी रेसिपी करून त्यांना खाऊ पिऊ घालतो, वेगवेगळे प्रकारसुद्धा ट्राय करतो. आणि हे प्रकार ट्राय करत असताना आता मी हा इथं एक प्रकार ट्राय करते, अगदी साधा सोपा आपण रोज करतो तो म्हणजे उपीट. आता तुम्ही म्हणाल त्यात काय दाखवण्यासारखं आहे. हे मी इकडं पाणी उकळत ठेवलेलं आहे, फोडणीचा डबा, रवा, चिरलेली कोथिंबीर, फोडणीत टाकलेला कांदा, कोथिंबीर आणि ही एक विशेष गोष्ट इथं आहे माझ्याकडं, ती म्हणजे पहिल्या धारेचा खरवस. ॲक्च्युली उपीटाचा आणि खरवसाचा काही संबंध नाही आहे, म्हणून मी तो थोडासा खरवस बाजूला ठेवते. तर मला सांगायचं आहे की आपण अलीकडं काय करतो, फॅशनच्या नावाखाली किंवा नाही आवडत, दिसायला छान दिसतं म्हणून पदार्थांमध्ये हल्ली हळद घालायचं टाळतोय. आणि त्यामुळं काय होतं, आपल्या शरीरातलं हळद हा जो घटक आहे तो बऱ्यापैकी आपल्या आयुष्यातून कमी होताना दिसतोय. म्हणून मी आता चांगली चांगला मोठा चमचाभर हळद या उपीटात घातलेली आहे. प्रत्येक घरात उपीट करताना किंवा काही पदार्थ करत असताना food is first eaten by eyes, त्यानुसार हल्ली आपल्याला डेकोरेटिव्ह पदार्थ आवडतात, डेकोरेटिव्ह असं दिसायला छान दिसणारं पाहिजे असतं. त्यामुळं आपण घराघरातून हळद आपण आपल्या जेवणातून, आपल्या स्वयंपाकातून, आपल्या पदार्थांमधून, शक्य तितक्या पदार्थांमधून स्किप करतोय. खरं तर आपण तसं करायला नको आहे. घ्या, आता बोलत बोलत मी हिंग टाकायची राहून गेले <coughs> म्हणून वरूनच टाकला. तर <coughs> ठसका जोरात लागलाय म्हणजे झणझणीत फोडणी लागली झालेली आहे. तर आता मी आवर्जून इथं उपीटात फोडच्या फोडणीमध्ये हळद घातली आहे. सांगायचा हेतू हा की ज्या ज्या पदार्थांमध्ये हळद घालणं गरजेचं आहे आणि ज्या ज्या पदार्थांमध्ये आपल्याला हळद घालणं शक्य आहे त्या त्या सगळ्या पदार्थांमध्ये आपण हळद ही घातलीच पाहिजे. हळद ही अँटीसेप्टिक आहे, रोगपरि प्रतिकारक शक्ती वाढवणारी आहे, वर्ण सुधारणारी आहे, रक्त शुद्ध करणारी आहे. मग तिला आपण का बगल द्यायची? लग्नात सुद्धा पहिला विधी हा हळद लावण्याचा असतो आणि मग आपण या हळदीलाच वाटाण्याच्या अक्षता लावतो आणि हळद वेगवेगळ्या पदार्थांमधून आपण नाहीशी करतोय. आता मी जरा तुमच्याशी बोलत बोलत गॅस बारीक करत याच्यामध्ये रवा पेरते. ॲक्च्युली गाठी होतात की काय, कारण मी एका हातात मोबाईल धरलाय ना. तर माझा सांगायचा हेतू हा की आपल्या <coughs> आयुष्यातून हळदीसारखं मौल्यवान औषध कमी होऊ नये याची काळजी आपण घ्यायलाच पाहिजे. हळद घातलेला हा पदार्थ पिवळा जर्द, वा वा वा, गाठी तर नाहीच झाल्या, छान झाले आता उपीट हे. तर हळद ज्या ज्या पदार्थांमध्ये आपल्याला हळद घालणं शक्य आहे त्या त्या पदार्थांमध्ये हळद घालून आपण आपल्या शरीराचं स्वास्थ्य मेंटेन करण्याच्या दृष्टीनं त्या त्या गोष्टी करणं गरजेचं आहे. हळद जी आपल्या आयुष्यात आपल्या आरोग्याला हानिकारक नाही आहे, उलट हानिकारक गोष्टींना दूर करणाऱ्या हळदीला आपण आपल्या आहारातून दूर नाही केलं पाहिजे. ज्या ज्या पदार्थांमध्ये हळद घालणं शक्य आहे त्या त्या पदार्थांमध्ये हळद घालून आपल्याही आयुष्याला हळदीसारखा, आपल्या आरोग्याला हळदीसारखा पिवळा जर्द असा निरोगीपणाचा रंग यावा, अशाच या आजच्या उपीटाच्या व्हिडिओमधून तुम्हा सर्वांना चालता बोलता ठसका बिस्का लागत मनपूर्वक शुभेच्छा. मैत्रिणींनो, आता ह्या उपीटाला वाफ येईपर्यंत मी वाट बघणार आहे. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हाला हळदमय हार्दिक हार्दिक सदिच्छा आणि तुमचे हळदमय मनापासून आभार. मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा घरातल्या ज्या ज्या पदार्थांमध्ये शक्य आहे त्या त्या पदार्थांमध्ये नक्की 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 हळद वापरा आणि आपल्या कुटुंबाचं आरोग्य सुरक्षित करा. भेटूया अशाच एका पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओत. तोपर्यंत नमस्कार.